राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज कर्जमाफी, ओला दुष्काळ या संदर्भामध्ये चर्चा होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण सहा निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अतिवृष्टीची नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी जमा करणार, पालकमंत्री म्हणाले आठ दिवसांमध्ये पंचनामे करणार. सिन्नरला बारा हजार नव्वद हेक्टर पिकांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून पंचनामे सुरू करण्यात आलेले आहे. ग्रामस्तरीय समिती प्रत्यक्ष बांधावरती जाणार. दसऱ्याला सोने चांदीच्या दरामध्ये उच्चांक दिसून येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दागिने खरेदीमधून अंदाजे शंभर कोटी रुपयांची उलाढाल होण्याची शक्यता. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीची भेट देण्यात आली. महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यामध्ये विक्रमी सहाशे पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली. ऊसाच्या बिलावरती सरकारचा डल्ला, शेतकऱ्यांसह संघटनांच्या संतप्त प्रतिक्रिया. कोयना धरणामधून एकशे त्र्याहत्तर पॉईंट एकवीस टी एम सी पाण्याची आवक झालेली असून कोयनेमधून चार महिन्यांमध्ये सत्तावीस टी एम सी वापरून तर विनापरवाना पासष्ट टी एम सी पाणी सोडले. पीएम किसान योजनेचा लाभ वाढवावा, आमदार रामराजे यांची नामदार दत्तात्रय भरणेंकडे आग्रही भूमिका. सरकार झोपेमध्ये असले तरी आम्ही गप्प बसणार नाही, आमदार रोहित पवार यांची टीका. गेवराईमध्ये पूरग्रस्त भागांची केली पाहणी. राजस्थानमध्ये मुसळधार पाऊस झालेला असून दसऱ्याला सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली जाते. कोटामध्ये दोनशे एकवीस फूट उंच रावणाचा पुतळा भिजला. बँकांनी शेतकऱ्यांना दिलेल्या नोटिसांची होळी करण्यात आली. सरकारला झुकून दाखवणार, खासदार ओमराजे म्हणाले. आमदार पाटील यांची सरकारवरती टीका. बाभळीमधून वाहून गेले वीस हजार दशलक्ष घमी पाणी. मराठवाड्यामधील सर्व जलाशयामधून अजून सुद्धा विसर्ग सुरूच आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. नगर जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून आठशे बासष्ट किमी रस्त्यांसह एकशे सत्तेचाळीस पुलांची पडझड झाली. तसेच नगर जिल्ह्यामध्ये पाच पॉईंट पासष्ट लाख हेक्टर पिके मातीमोल झालेले असून तब्बल आठ पॉईंट एकोणतीस लाख शेतकरी बाधित झाले. शेतकरी पण भाजपमध्ये आल्यानंतर त्यांची कर्जमाफी होणार काय, उद्धव ठाकरेंचा राज्य सरकारला सवाल. रेपो दर मात्र जैसे थे, कर्जावरील ई एम आयमध्ये कोणताही बदल होणार नाही. जी एस टी कपातीच्या अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होणार आहे, असे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. राज्यामध्ये साखरेचे पंच्याऐंशी ते शहाण्णव लाख मेगाटन उत्पादन अपेक्षित असून कृषी विभाग आणि मिटकॉनचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा ऊस व साखर उपलब्धतेचा प्राथमिक अंदाज.
रेणापूर परिसरामध्ये शेतामधील पाणी ओसरेना, वाढलेल्या तसेच ओल्या शेंगांना फुटले कोंब. घनसावंगी परिसरामध्ये पूरग्रस्तांच्या जखमांवरती मदतीची फुंकर, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, स्वयंसेवी संस्थांचा पुढाकार, आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी सरसावले अनेक हात. पावसाच्या तडाख्याने सोयाबीनवरती संकट, ऐन काढणीला आलेले पीक भुईसपाट होण्याची भीती, शेतकरी हवालदिल झालेले असून गडहिंग्लज उपविभागातील चित्र. स्वयंचलित हवामान केंद्राकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असून निम्म्या ग्रामपंचायतींनी दिली नाही जागा, कारवाईचा इशारा. लालला सरासरी एक हजार आठशे रुपये तर पिवळ्याला दोन हजार पाचशे रुपयांचा भाव. चांदवड बाजार समितीमध्ये झेंडू लिलावाला प्रतिसाद मिळाला. घरकुलासाठी वाढीव पन्नास हजार रुपयांचे अनुदान कधी मिळणार? शहादा तालुका सत्तावीस हजारांपेक्षा अधिक लाभार्थी घरकुलाच्या वाढीव अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. सरासरीच्या वीस टक्के कमी पाऊस झालेला असून सर्वच तालुके नव्वदीच्या आत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये यंदा एकोणऐंशी पॉईंट चार टक्के नोंद झाली. सहा वर्षांमध्ये केवळ दोनच वेळा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. भडगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीने बावीस हजार हेक्टरवरती नुकसान झाले. आणखी वाढ होण्याची शक्यता. नुकसानीमुळे शेतकरी पुरता कोलमडला. वर्धा जिल्ह्यामध्ये गरिबांच्या तांदळावरती डल्ला मारून धनदांडगे मालामाल होत आहे. वाढता काळाबाजार, हॉटेलसह परराज्यामधून मागणी केली जाते. भेसळीसाठीही वापर होतोय. उमरेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली ओल्या दुष्काळाची मागणी. माजी आमदार पारवे अधिकाऱ्यांसह पोहोचले शिवारामधील बांधावरती. गोंदिया जिल्ह्यामध्ये नऊशे एकोणीस गावांची नजरअंदाज पैसेवारी पन्नास पैशांवरती नजरअंदाज पैसेवारी जाहीर करण्यात आली. छत्तीस गावांमध्ये कुठल्याही पिकांची लागवड नाही. चंद्रपूर ग्रामीण भागातील गरजूंना मिळाला अंत्योदय कार्डाचा लाभ. सेवा पंधरवाडा पन्नास कुटुंबातील जीवन सुलभ करण्याचा पुरवठा विभागाचा उपक्रम. उद्ध्वस्त झालेल्या बळीराजाच्या डोळ्यामध्ये दाटला आसवांचा महापूर. तिवसा परिसरामध्ये काँग्रेसचा ट्रॅक्टर मोर्चा, शेकडो शेतकऱ्यांची तहसीलवरती धडक. सेलू परिसरामध्ये खरीपामध्ये पिकांसह जमीनसुद्धा खरडून गेली. रब्बीचा सुद्धा नाही भरोसा, शेतकरी झाले हवालदिल. शेतामध्ये पाऊल सुद्धा ठेवावं वाटना साहेब, काय राहिलं, सर्वच हिरावून नेलं. जिंतूर तालुक्यामधील चौऱ्याऐंशी हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांचे सत्याऐंशी हजार चारशे चार हेक्टरवरील क्षेत्र बाधित झाले. परभणी जिल्ह्यामध्ये एस टी आरक्षणाचा प्रश्न पेटला. धनगर समाजाकडून बारा ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गोदावरीच्या पुराचा वेढा कायम असून आठ गावे संपर्काबाहेरच आहे. सोळा शाळा आठ दिवसांपासून बंद आहे. ग्रामस्थ अजून सुद्धा धास्तावलेले, तराफ्याच्या सहाय्याने करावा लागतोय प्रवास. नुकसान भरपाईकडे शेतकऱ्यांचे आता लागले डोळे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार अनुदान, राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून देण्यात आली माहिती. दुग्ध व्यवसायावरती अतिवृष्टीने फेरले पाणी, चार प्रश्न गंभीर असून पशुधन विभागाने नोंदवली मागणी. धाराशिव जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये तीन हजारांच्या वरती पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचे वाटप सुरू करण्यात आले. एकही लाभार्थी मदतीपासून वंचित राहणार नाही याबाबतची दक्षता घेणार, पुजार म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस टक्के अधिक पाऊस झालेला आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यामध्ये एक हजार एकशे एकोणनव्वद पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. करमोडीमधील शेतकऱ्यांनी नाकारली शासनाची मदत, ठराव घेऊन साडेआठ हजारांच्या मदतीला विरोध करण्यात आला. गव्हामध्ये एकशे साठ रुपये तर हरभऱ्यामध्ये दोनशे पंचवीस रुपयांची वाढ करण्यात आली. केंद्र सरकारकडून रब्बी हंगामासाठीचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसचे हमीभाव कसे असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. नाशिकमध्ये झेंडूच्या फुलांनी खाल्ला भाव. अतिवृष्टीमुळे उत्पादनामध्ये पन्नास टक्क्यांवरती घट झालेली असून मागणीमुळे दरामध्ये सुधारणा झाली. दसऱ्यालाच दिवाळी, केंद्रीय मंत्रिमंडळाची दसरा भेट. एकोणपन्नास पॉईंट एकोणीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांसह अडुसष्ट पॉईंट बहात्तर लाख निवृत्तीवेतनधारकांना सुद्धा मिळणार लाभ. शेतकऱ्यांना किमान आधारभूत दराचा आधार मिळणार, कारण शेतकरी, कर्मचारी, कर्जदार यांच्यासह सर्वसामान्यांना दिलासा देणारे काही निर्णय बुधवारी जाहीर करण्यात आलेले आहे. यामुळे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरतीच दिवाळीची भेट नागरिकांना मिळणार असून सणाचा आनंद आता द्विगुणित होणार आहे. गतवर्षीच्या सप्टेंबरपेक्षा यंदा सप्टेंबर महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के जास्त पाऊस झाला, कारण चारही महिन्यांच्या सरासरीचा विचार करता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वाधिक एकशे एकोणचाळीस टक्के पावसाची नोंद झालेली असून अजूनसुद्धा शिवारामध्ये पाणी साचलेले आहे. हजारो एकरामधील पीक गारद झालेले असून सप्टेंबरमधील अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. प्राथमिक अहवाल विभागीय कृषी सहसंचालकाकडे सादर करण्यात आला. खरीपामधील प्रलंबित Pik Vima मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये कृषी विभागाच्या बैठकीत देण्यात आले निर्देश. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं दिवाळं निघालं, आता दिवाळी साजरी होणार तरी कशी? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश होतोय. शासनाच्या मदतीची शेतकऱ्यांना आस असून दिवाळीपूर्वी मदत देण्याची होते मागणी. घामाचे मोल हरवले, कापसाचे दर कोसळलेले असून खेडा खरेदीमधील व्यापाऱ्याकडून लूट होते, शेतकरी सापडले अडचणीमध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये पीक नुकसानीवरती शिक्कामोर्तब करण्यात आला. सातशे त्र्याण्णव गावांची हंगामी पैसेवारी सत्तेचाळीस पैसे, आता सुधारित पैसेवारीकडे राहणार लक्ष. सर्वात कमी मंगरुळपीर तालुक्याची पैसेवारी. तलाव फुटून शेती पाण्याखाली गेली, शेतामध्ये साचला दगडांचा थर. मनोरा परिसरामध्ये पिंपरी तलाव फुटल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्वरित भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. पूरग्रस्तांना नऊ पॉईंट एक्क्याण्णव कोटी रुपयांची मदत, नऊ हजार आठशे सत्याहत्तर कुटुंबांना मिळाला मोठा दिलासा. शेती, जनावरे आणि घरांचे यामध्ये मोठे नुकसान झाले. पाण्याखाली गेलेले बंधारे पूल चार दिवसानंतर वाहतुकीला खुले झाले. पंढरपूर परिसरामध्ये वाहतूक पूर्वपदावरती आली. सततच्या पुरामुळे बंधाऱ्याचे भराव गेले वाहून, शेतांचेही अतोनात नुकसान झाले. सीना नदीचा पूर ओसरलेला असून रानामध्ये मात्र गुडघाभर पाणी. शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली असून रब्बीच्या पेरण्या एक महिना लांबणार.
केळीचे भाव कोसळले. ऐन दसरा सणामध्ये शेतकरी कोलमडले. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. अतिरिक्त आवक दर कोसळले. नाशिक जिल्ह्यामधील पन्नास हजार हेक्टर क्षेत्रावरील तीनशे शहाण्णव पंचनामे पूर्ण झाले. अधिकारी बांधावरती. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले असून एक हजार एकशे तेवीस पंचनामे बाकी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आणेवारी. इशारा ओल्या दुष्काळाच्या दिशेने. ऑक्टोबर अखेरीस अंतिम चित्र स्पष्ट होणार. दसऱ्याच्या मुहूर्तावरती बाजारपेठेमध्ये धूम. तब्बल पाचशे कोटींची उलाढाल झाली. जीएसटी कमी झाल्याचा दिसणार सकारात्मक परिणाम. गेल्या दहा दिवसांपासून खरेदी उत्सव सुरू. पीक कापणीनंतरच ठरणार विमा भरपाईची रक्कम. शासनाने निकष बदलल्याने शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. या अगोदर पंचवीस टक्के आगाऊ रक्कम मिळायची. बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला असून व्यापाऱ्यांना सुद्धा दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठे नुकसान. सप्टेंबर महिन्यामध्ये झाला दीडशे टक्के जास्त पाऊस. एकाच महिन्यामध्ये दोन वेळा अतिवृष्टी झाली. हिंगोली जिल्ह्यामध्ये ओलांडली सरासरी. खरबी बंधाऱ्याने सेनगावचा सिंचन हक्क धोक्यामध्ये आला. आमचे पाणी आमच्यासाठी, विरोधकांची मागणी. पूरग्रस्तांना स्वस्त धान्य दुकानांमधून दहा किलो गहू व तांदूळ वाटप होणार, पालकमंत्र्यांकडून देण्यात आली माहिती. हिंगोली जिल्ह्यामध्ये नरहरी झिरवाळ यांनी घेतला अतिवृष्टीने नुकसानीचा आढावा. रामनगर परिसरामध्ये अतिवृष्टी नुकसान पाहणी दौरे की शेतकऱ्यांची थट्टा होते. नुकसानीच्या मदतीस विलंब होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण. सेलगाव परिसरामध्ये अतिवृष्टीचा मोसंबीला फटका बसलेला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावे, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून बाजार समितीला दसरा हा कोरडाच जाणार. कोट्यावधी रुपयांची उलाढाल सुद्धा ठप्प झालेली आहे. बाजारामध्ये येणारा शेतमाल निसर्गाने हिरावला. शेतकऱ्यांना सरसकट मदतीसाठी कॅबिनेटमध्ये विषय मांडणार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. पुरामध्ये शेकडो हेक्टर शेती नगदी पिके खरडून गेली. संसार सुद्धा उघड्यावरती पडला. शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, पुढील पेरणी करायची तरी कुठे, कुटुंबाची उपजीविका चालवायची तरी कशी? मालेगाव परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत द्या, राष्ट्रवादी युवक काँग्रेसने केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पावसाने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, पिके धोक्यामध्ये सापडली. हिरवेगार शेतशिवार करणारा खरीप हंगाम बुडालेला असून रब्बीचा सुद्धा प्रश्न कायम आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.